निरा शहरामध्ये कराटे प्रशिक्षण वर्गाचं सूर्यकांत सोनवणे यांच्या शुभहस्ते उद्घाटन. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील निरा शहरामध्ये Indian Taekwondo karate kick boxing martial art Maharashtra या शाखेचे कराटे प्रशिक्षण वर्गाचं उद्घाटन उद्योगपती सूर्यकांत सोनवणे यांच्या शुभहस्ते सामाजिक कार्यकर्ते सुधीर शाह यांच्या अध्यक्षतेखाली ग्रँडमास्टर सुनील खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दिनांक 26 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मुलामुलींची प्रात्यक्षिके दाखविण्यात आली. तसेच ग्रँडमास्टर सुनील खताळ म्हणाले, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये रक्ताचा थेंब असेपर्यंत विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना घडवण्यासाठी सारे आयुष्य खर्च घालणार आहे. महिलांवर होणारे अत्याचार वाचविण्यासाठी मुलींनी प्रशिक्षणद्वारे स्वतःचे संरक्षण करणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन खताळ सरांनी केले आहे.
कारण की सरांनी जसं सांगितलं की येणाऱ्या काळाची गरज, येणाऱ्या काळाची गरज नाही म्हणलं तरी आत्ताच्या काळाची सुद्धा सर गरज आहे.
खरे.
आत्ता हे काल प्रकरण झालं, हे इतके मुलींना तर खूप जास्त आवश्यकता आहे त्याची.
हो, झालं सारखं. काळाची गरज आहे.
म्हणजे तुम्ही हे जे सर सांगताय आणि मी पाहिले सर, काय तुमची 500 रुपये फी फक्त?
हो, फक्त 500.
500 रुपये म्हणजे काहीच नाही, काहीच नाही. 500 रुपये किरकोळ गोष्ट आहे. 500 रुपये आपण
ती पण मुलींना 350 केली, 450, 50 कमी.
मुलींना तर 350, ही मला काहीच गोष्ट माहीत नव्हती.
आणि फुकाट एखादं कोण आलं तर त्याला गरीबाचा आई वडील नाही, त्याला फुकाटच.
मी एक पाचवीमध्ये होते सर मडेवडगावला इकडे, तर तिथे त्यावेळेस 1500 रुपये फी होती एक 6 वर्षापूर्वी.
बर.
आता तुमची म्हणजे 500 रुपये फी म्हणजे काय किरकोळ नाही. ते चहा पाण्यावारीच आपले आई वडील म्हणजे असेच किरकोळ खर्च करतात. तर 500 रुपये म्हणजे, आणि तुम्ही आलात तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या मित्रांना, म्हणजे सर्वांना सांगा की असा असा विषय, असं असं म्हणजे इथे या आहे. तर म्हणजे एवढंच, दुसरं काय नाही.
मार्गदर्शन केल्यामुळे टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा. आता डेमो दाखवतो 5 मिनिटं.